माऊली कटके यांचं पत्रकारांतर्फे श्री गणेशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये स्वागत.
यांचं मनपूर्वक पत्रकार सहकाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. खरं तर आणि त्यांच्यावर आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. बाबा, खरं तर पार्श्वभूमी अशी आहे, आपली मराठी पत्रकार परिषद एकोणीसशे एकोणचाळीसला स्थापन झालेली आहे. राज्यातली सगळ्यात जुनी संघटना आहे पत्रकारांची. मुंबईला ऑफिस आहे, संपूर्ण राज्यभर त्याचं संपूर्ण गाव पातळीवर नेटवर्क आहे. राज्यभरात दहा हजारपेक्षा जास्त सदस्य आपल्या संघटनेचे आहेत. आणि तीन डिसेंबर हा परिषदेचा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने आपण राज्यभरात आरोग्य शिबिर घेत असतो. आज राज्यभरात प्रत्येक तालुक्यामध्ये आरोग्य शिबिराचा ठिकठिकाणी कार्यक्रम असतो. आणि याच निमित्ताने आज या ठिकाणी आरोग्य शिबिर होतं. याची पार्श्वभूमी अशी की शिरूर तालुक्यात सगळ्यात अगोदर पत्रकार कार्यशाळा जी काय होती त्यानंतर पत्रकारांचं आरोग्य तपासणी शिबिर झालं वडूला, आणि त्यानंतर त्या ठिकाणची जी काही संकल्पना आहे ती राज्यभर राबवायचं निर्णय जो काही परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी घेतला. आणि तेव्हापासून दरवर्षी हा परिषदेचा वर्धापन दिन हा आरोग्य दिन म्हणून साजरा करतो. त्याप्रमाणे गेल्या वर्षी जवळ आठ हजार पत्रकारांची तपासणी झाली, यावेळेस दहा हजार पत्रकारांची तपासणीचं उद्दिष्ट ठेव ठेवले. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण ही तपासणी करतोय. या निमित्ताने श्री गणेश हॉस्पिटलचे जे काही डॉक्टर आहेत, डॉक्टर राजीव असतील, डॉक्टर महाजन असतील, असे सर्व डॉक्टर मंडळींनी सहकार्य केले. तसेच राज्यभरात अनेक सहकारी संस्था किंवा सेवाभावी संस्था आणि हॉस्पिटल यांच्या वतीने चांगल्या प्रकारे सहकार्य होतं. त्या निमित्त या ठिकाणी सर्वांचे स्वागत करतो. पत्रकारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना या निमित्ताने चांगला रिलीफ मिळत असतो. त्या दृष्टीनं आज आपण या ठिकाणी आलात, आपण मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपण पत्रकारांना या निमित्ताने आरोग्याच्या शुभेच्छा द्याव्या, कारण आपण सुद्धा खरं तर तंदुरुस्तीच्या बाबतीत म्हटलं तर फारच फिट पर्सन आहात. हा, या निमित्ताने ते आता त्यांच्या त्यांच्या भाषणात सांगतीलच. वेळोवेळी पत्रकार बांधव आपल्याला वेळोवेळी सहकार्य आहे, यापुढच्या काळात पण ते नक्कीच राहील. या ठिकाणी सुद्धा शिरूर तालुका मराठी पत्रकार संघाची जी पार्श्वभूमी आपल्या सहकार्यांना सगळ्यांना, राहुलदादांना सगळ्यांनाच माहिती आहे. आमदार साहेबांसोबत पाचरणे साहेबांपासून वेळोवेळी त्यांचं सहकार्य सगळ्यांचं राहिलेलं आहे. या पुढच्या काळात आपलं सहकार्य राहील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. आपण या निमित्ताने शुभेच्छा द्याव्या.
या ठिकाणी आपल्या पुढे या ना विलास.
श्री गणेश हॉस्पिटल आहे ना
हो, विलास, पुढं पुढं लवकर.
ठिकाणी आपल्या शिरूरमध्ये श्री गणेश हॉस्पिटलमध्ये मराठी पत्रकार परिषद या संघटनेच्या माध्यमातून, तसं पत्रकार परिषदमध्ये मला वाटतं अनेक संघटना आहेत, परंतु एकोणीसशे एकोणचाळीस साली जी संघटना या ठिकाणी स्थापन केली, सगळ्यात जुनी संघटना म्हटलं तरी काही हरकत नाही. तर यांच्या माध्यमातून आज आरोग्य शिबिर आज आपल्या श्री गणेश हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक वर्ष झालं आपण आरोग्य शिबिर या ठिकाणी पत्रकारांसाठी आयोजित करत असता हा अतिशय स्तुत्य आणि एकदम चांगल्या पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी आपण राबवत आहात. तर खरं तर असे उपक्रम होणं फार गरजेचं आहे, कारण की आपण पाहतोय की महानगरपालिका असू द्या, आमदारकी असू द्या किंवा इतर कुठल्याही संस्था असू द्या, स्थानिक संस्थेमध्ये अनेक लोकप्रतिनिधींचं राज्य शासनाच्या किंवा शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तपासणी केली जाते आरोग्याची. तशाच प्रकारची तपासणी देखील शासनाच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये पत्रकारांची देखील त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. जे आपण म्हणतो की लोकशाहीतील चौथा स्तंभ, आपण ज्यांच्या अतिशय आदराने आणि आशेने पाहत असतो की वास्तव समाजातलं मांडण्याचं काम खरं तर पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याला समजत असतं किंवा आपण पाहत ऐकत असतो. तर खऱ्या अर्थानं हा जो एक चौथा स्तंभ आहे ते जपण्याचं देखील काम राज्य शासनाच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं झालं पाहिजे. शेवटी त्यांच्या पाठीमागे कुटुंब आहेत, मुलं आहेत, प्रपंच आहेत, या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर ही जी पत्रकारिता आहे ती समाजासाठी त्या ठिकाणी पुढे येऊन काम करत असते आणि त्याच्यासाठी खरं तर राज्य शासनाने त्यामध्ये तरतूद करून खरं तर त्यांच्या अडीअडचणी समजून त्यांना कुठंतरी समजून घेतलं पाहिजे, त्या पद्धतीचं त्यांना इथून पुढच्या काळामध्ये न्याय देण्याची देखील भूमिका ठेवली पाहिजे. त्या संदर्भात काही प्रश्न असतील तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये मांडण्याचं काम आम्ही या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी म्हणून शिरूर हवेलीतील या ठिकाणी निश्चितपणे करू. आणि आपलं या ठिकाणी पत्रकार भवनच्या संदर्भामध्ये अनेक वर्षापासून मी ते ऐकतोय, म्हणजे मी ग्रामपंचायत सदस्य होतो, जिल्हा परिषद सदस्य झालो, त्या दोन वेळा पडलो, निवडून आलो, तरी ती समस्या आमदार झाल्यावर माझ्यासमोर आली. मला असं वाटतंय की ती मी आमदार झाल्यानंतरच ती सुटणार होती, म्हणूनच ते काम त्या ठिकाणी राहिलं होतं. तर येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी देखील चांगल्या पद्धतीची तरतूद करून योग्य ती जागा आपण पाहून कशा पद्धतीने आपल्याला त्याच्यात कायदेशीर तरतूद किंवा कायदेशीर बाबी तपासून त्याच्यामध्ये निश्चितपणे सकारात्मक निर्णय आपल्याला त्या ठिकाणी घ्यावाच लागेल, कारण की काय बऱ्याच वर्षाचा प्रलंबित हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे कुठंतरी हा विषय थांबून तो मार्गी लागला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. जे काही प्रश्न असतील आपण या ठिकाणी सांगत चला, मांडत चला. निश्चितपणे आमच्यासारखी सर्व मंडळी जे आपण सर्वांनी या ठिकाणी खरं तर काम करण्याची संधी दिलेली आहे, मी फक्त तो विचार असून आपण त्या ठिकाणी जे काही या समाज सामाजिक बांधिलकी ठेवून या समाजाने जे काही पंच्याहत्तर हजाराच्या लीडने शिरूर हवेलीतील मायबाप जनतेने प्रेम केलेलं आहे, ते खऱ्या अर्थानं त्या पदाचा दुरुपयोग न होता तो समाजासाठी झाला पाहिजे. याच्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये लोकप्रतिनिधीमधून निश्चितपणे आम्ही काम करू. आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. चांगल्या पद्धतीचं काम ज्या पद्धतीने आज या मायबाप जनतेने, सर्वसामान्य घटकांनी या ठिकाणी न्याय देण्यासाठी जे काही या ठिकाणी प्रेम व्यक्त केलेले, आशीर्वाद दिलेला आहे, तर त्याच पद्धतीचं काम येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण सर्वजण मंडळी सर्वांना विश्वासात घेऊन करू असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि आजच्या या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पत्रकार सुभाष शेट्टे, महाराष्ट्र प्रदेश प्रमुख, अ, राष्ट्रीय किसान विकास मंच.
पोपटराव पाचंगे, समन्वय शंकर.
करून पुढे जाऊ.
जरा पुढं चला. काय बापू?
काही प्रश्न असतील, काही कामं असतील तर सांगत चला, आपण ते मांडून त्याच्यात सकारात्मक कसं पुढे जाता येईल ते पाहू.
दादा या की पुढे.
बापू ये ना. दादा ये.
आबांचा चेहरा आहे आता आम्हाला.
नाही,
असं नाही.
अहो आबा म्हणजे साहेबांचाच चेहरा आहे.
आहे ना, आहे ना, शंभर टक्के.
त्यांना येतानाच काय सांगितलं गाडीत विचारा.
पहिली मदत साहेबांनी केली
त्यांना काय सांगितलं गाडीत? म्हणलं साहेबांची, म्हणलं कुठं चालेल, म्हणलं अहो साहेबांची टीम आहे सगळी.
साहेबांचा.
आणि यासाठी ऍक्च्युली मुद्दाम उल्लेख केला, साहेबांनी फार चांगला.
श्री गणेश मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आमदार, नवनिर्वाचित आमदार माऊलीआबा कटके यांनी सदिच्छा भेट दिली. या ठिकाणी पत्रकारांची मोफत रक्त तपासणी किंवा शारीरिक तपासणी करण्यात आली. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.